Shree Samrajya News.
संपूर्ण राज्य हादरवून सोडणाऱ्या धुळे जिल्ह्यातील राईनपाडा हत्याकांडाचा अखेर निकाल लागलाय. 5 भिक्षुकांची निघृण हत्या प्रकरणी धुळे न्यायालयाने 7 जणांना दोषी ठरवत त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मुलचोरी करणारी टोळी समजून काही जमावाने 1 जुलै 2018 रोजी राईनपाडा ग्रामपंचायतमध्ये निष्पाप भिक्षुकांची निघृणरित्या हत्याकांड घडलं होतं. क्रूरतेची परिसीमा गाठणाऱ्या या घटनेचा जलदगतीने निकाल लावण्याचं आश्वासन सत्ताधाऱ्यांनी दिलं होतं. मात्र निकालासाठी तब्बल 6 वर्षांची प्रतीक्षा करावी लागली आहे. अखेर त्या 7 आरोपींना धुळे न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. त्या अनुषंगाने सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा मुंबई येथील नागपंथी डवरी गोसावी समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवनाथ शिंदे, सहाय्यक आयुक्त महादेव शिंदे, पत्रकार विकास जगताप, समाजसेवक नरेश जगताप, विनोद शिंदे, सुरेश शिंदे तसेच पुण्याचे अध्यक्ष विजय जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. श्री साम्राज्य न्यूजसाठी सुरेश जगताप, पुणे.
मी शिवनाथ शिंदे, सेवानिवृत्त सिनियर पोलीस इन्स्पेक्टर, 1 जुलै 2018 रोजी साक्री तालुका, धुळे जिल्हा या ठिकाणी राईनपाडा म्हणून एक गाव आहे. या गावी सोलापूर जिल्ह्यातील भिक्षेकरी जमातीचे 6 ते 7 कुटुंब फिरस्तीसाठी भिक्षा मागण्यासाठी राईनपाडा या ठिकाणी आलेले होते. तर काही समाजकंटकांनी सदरची भिक्षेकरी टोळी ही मुलं पळविणारी आहे, किडण्या विकणारी टोळी आहे अशी अफवा पसरवली आणि यामधून अचानकपणे समाजाचा समतोल सुटून ह्या 5 लोकांना जिवंत ठार करण्यात आलेलं होतं. सदरचा खटला आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांच्या मार्फतीने कोर्टामध्ये, धुळे कोर्टामध्ये लढविला गेला आणि यामधून 7 लोकांना जन्मठेपेची शिक्षा ही देण्यात आलेली होती. त्यासाठी आज आमच्या समाजातील सर्व मान्यवर समाजबांधव यांनी आज उज्ज्वल निकम साहेब यांचं जाहीरपणानं अभिनंदन केलेलं आहे. तर सदरची अतिशय क्रूर घटना घडलेली असताना मानवतेला काळीमा फासणारी घटना होती. तर याचा निकाल ऐकून आमच्या सर्व समाज हा समाधानी झालेला आहे. तर यापुढे आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची लवकरात लवकर भेट घेऊन हा पीडित समाज आणि पीडित कुटुंब जे आहे यांच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना कळवणार आहोत. त्यांची भेट घेऊन त्यांना या सर्व समाजाच्या व्यथा त्यांना आम्ही सांगणार आहोत.
नमस्कार, मी विजय जाधव. मी पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी मुंबई या ठिकाणी आज आलेलो आहे. मी नाथपंथी डवरी गोसावी या समाजातून प्रामुख्याने येतो. आज आपल्या सर्वांना सांगण्याचे कारण असे की 1 जुलै 2018 रोजी धुळे या ठिकाणी झालेले जे हत्याकांड होते, ज्या हत्याकांडामध्ये नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या निष्पाप 5 बांधवांचा बळी गेला होता. या संदर्भात, या खटल्याच्या संदर्भात गेल्या 18 पासून ते 2024 पर्यंत याचा न्यायनिवाडा चालू होता. यामध्ये विशेष काम या राज्याचे सरकारी वकील आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांनी बघितले आणि यामध्ये संबंधित आरोपींना, 7 आरोपींना, 28 पैकी 7 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा यामध्ये सुनावली. या निमित्ताने आज उज्ज्वल निकम साहेब यांचं या समाजाच्या वतीने, सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. याच निमित्ताने या